वृद्धाश्रम वगैरे आहे का?
कपडे होय? थांबा, देतो तुम्हाला. आहे गाडीत किल्ले आहे चांगलं. पोरगा यायला लागलं हो. पोरगा यायला लागलं. आहे का? आम्ही बसतो तुमच्या बरोबर.
Pandharpur ला यायचं का? Pandharpur ला
काही काम करायचं नाही.
Pandharpur आत तुम्हाला माझा ऍड्रेस देतो. उद्या परवा कधी बी Pandharpur आत या, तुमची राही सोय करतो. तर नमस्कार मित्रांनो, Being human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत बार्शी भगवंत मंदिर या परिसरात. तर या परिसरात बरेच दिवस झालं मला व्हॉट्सअपला लोकेशन आणि फोटो येत होता. तर या प्रकारे पाहू शकतो तुम्ही, कपडे पडलेले कपडे पडलेले आहेत आणि एक आजोबा बेवारस अवस्थेत या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांचा विषय काय आहे? मनोरुग्ण आहेत का? त्यांना आश्रममध्ये न्यायची गरज आहे का? काय आपण करू शकतो? कारण बार्शीमध्ये तर वृद्धाश्रम पण नाहीये आणि महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम नाहीये. पण बार्शीमध्ये जे भगवंत मंदिर परिसर आहे तिथं डेली अन्नदान होतं आणि ह्या अन्नदानातनं अशा लोकांचं पोट भरतं. पण राहिला विषय दाढी कटिंग असेल आणि कपडे असेल, तर हाच विषय मिटवण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तर दादाची माहिती घेऊया. दाढी कटिंग करून नवीन कपडे देऊन अजून काय यांची आपल्याला मदत करता येते ते नक्कीच करू. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
थांबा, तुम्हाला देतो कपडे. नाही नाही, राहू.
नाव काय तुमचं?
प्रकाश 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 महादेव शिंदे.
पूर्ण नाव सांगा. प्रकाश महादेव शिंदे. गाव कुठलं? बार्शीच. मग रोडच्या असं बेवारस अवस्थेत का राहताय? बेवारस अवस्थेत का राहताय?
काय आपल्या हातात पडलं का ते
मुलं, बायको, घरदार कुठं आहे?
घरदार इकडं सुभाषनगरला आहे.
बर.
आई बाप वारले, दोघं जण भाऊ आम्ही राहिलो.
हम्म हम्म
बायको लेकरं Mumbai ला आहे माझी. इथं बाय इथं बायको लेकरं आहे त्याची, ते इथं आहे.
Mumbai ला कुठं आहे बायको लेकरं कुठं आहे तुमची?
माझी Mumbai ला आहे, मलाडला
Mumbai ला कुठं? Mumbai मालाड हे तर त्यांची मुलं आणि त्यांचे मिसेस आहे असं ते सांगत आहेत. Mumbai मालाडमध्ये कुठं नेमकं?
शांताराम तलाव
Mumbai मालाड शांतीराम तलाव, बरोबर आहे. तिथं कुठं आहे नेमकं?
झोपडपट्टी. आता झोपडपट्टी काय, आता बिल्डिंग
Mumbai मालाड शांतीराम तलाव झोपडपट्टी या ठिकाणी त्यांचे बायको आणि त्यांची मुलं आहेत हे सांगतात.
बिल्डिंग करूनच राहिल्या.
तरी तुम्ही बार्शीमध्ये कसं काय आला?
आम्ही इथलंच पैसा जीव राहणार वतनदार.
तुम्ही इथलंच आहे का?
हा,
मग आता तुम्हाला कोण सांभाळत नाही का?
काय आता बायको लेकरं तिकडं आहे, बाप मेलोय, भाऊ आहे, भाऊ जायचे लेकरं बाळ बघाल का मला बघ.
ते त्यांचा विषय झाला आपलं.
माझी मला आता कोण आहे तुम्हाला?
हा, मग आता जेवण तुमचं भगवंत मंदिराला जेवणाची सोय होती.
हे भगवंत
कपडे आहेत का तुमच्याकडे दुसरे? कपडे नाहीत. दाढी कटिंग करायची गरज आहे. दाढी कटिंग आणि कपडे दाढी कटिंग आणि कपडे कर देण्याची गरज आहे, पण जेवणाची सोय भगवंत मंदिरा ठिकाणी त्यांची होती, त्याच्या काय अडचण नाहीये.
पैसा आता येतोय मग आपलं येतं जेवण कोणी बी आणतं इकडून.
बेवारस व्हायची वेळ आली कारण त्यांची मुलं आणि बायको तुम्हाला सोडूनच गेले आधी. त्यांना सोडून Mumbai मालाड, कुठलं नगर,
म मलाड शांताराम तलावर,
Mumbai मालाड शांताराम तलाव हे लोकेशन ते सांगत आहे. तिथून जर तुम्ही व्हिडिओ बघत असला तर व्हिडिओ मित्रांनो तिथपर्यंत पाठवा.
पोलीस पोलीस चौकीच्या समोर शांताराम तलाव.
पोलीस चौकीच्या समोर शांताराम तलाव आहे ते असं म्हणतात, तरी Mumbai मालाडपर्यंत व्हिडिओ पाठवण्याची गरज आहे.
हा,
त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला तर त्यांची बायको, त्यांची मुलं त्यांना घेण्यासाठी नक्कीच येतील. Mumbai हे खूप मोठं शहर आहे, तिथं कुणाला ओळखणं सोपं नाही, बरोबर आहे का? तर नक्की जेवढं आम्ही तुमच्यासाठी करू शकतोय तेवढं नक्कीच करतो. तुमची दाढी कटिंग करू, तुम्हाला कपडे नक्कीच देऊ. दुसरं कुठला आजार आहे तुम्हाला? आजार कुठला आहे का?
आजार आहे असा आहे.
फक्त पायानं चालता येत नाही, अपंग आहे.
हं, पाय.
ठीक आहे, नक्कीच तुम्हाला मदत करू आम्ही.
मी बघा, मी तुम्हाला फोन करतो, मी यायला लागलो. मग मग येतो तुम्हाला.
मास्क घालायची गरज आहे, बरेच दिवस झाले त्यांच्या अंगावर तेच कपडे आहेत, त्यामुळे घाण वास येतोय. मास्क घालतो, गैरसमज करून घेऊ नका. तर मित्रांनो कटिंग करायसाठी आपण आलतो इथं, पण विषय काय आहे माहिती आहे का? त्यांच्या डोक्यात ते गचकरणासारखा प्रकार जो असतो, स्किन इन्फेक्शन त्याला म्हणतात. थोडक्यात तुम्ही त्याला गचकरणं जरी म्हणलं तरी चालेल. डोक्यात पूर्ण इन्फेक्शन आहे. मशीन जर डोक्याला लावली तर ते इन्फेक्शन त्यांना त्रास देईल, त्यामुळं कटिंग आपण करायची कॅन्सल केली. रोपडं पालटून त्यांना कपडे देण्याचं काम करू, कारण पर्याय आपल्याकडं नाही. डोक्यात पूर्ण स्किन इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे त्याला थोडंफार औषध लावू आणि त्यांचं जे आहे ते कपडे बदलू आपण नक्कीच. तर कटिंग करू शकत नाही मित्रांनो आपण, कारण डोक्यात त्यांच्या स्किन इन्फेक्शन आहे. घेतलेत मित्रांनो, ते असं एक बरमुडा आहे आणि शर्ट आहे असं. तर चला तेवढं तर करणं गरजेचं आहे, फ्रेश करणं. मित्रांनो पूर्ण अंगाला त्यांच्या गचकरणाचा प्रकार आहे, स्किन इन्फेक्शन आहे, आंघोळ घालता येणार नाही. ह्या पॅडनं त्यांना स्वच्छ पुसून घेऊया आणि त्यांना नवीन कपडे देऊया. त्यांच्या घरच्यांना एवढीच विनंती आहे, Mumbai मालाड जे ज्यांनी लोकेशन सांगितलंय व्हिडिओमध्ये त्या लोकेशनपर्यंत व्हिडिओ पाठवा आणि त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला तर हात जोडून विनंती करतो त्यांना इथनं घेऊन जावा. खूप वाईट अवस्था आहे त्यांची सध्याची.
ते का मागं ते का? किती घाण आहे हो, किती घाण आहे. सॅनिटायझर पॅडनं त्यांना आपण स्वच्छ करतोय.
आता मला काय करायचं येत नाही, पाहिलं तर काय करू?
होय,
कोण देणार मी?
तोंड पुसा, येते तोंड पुसता, पुसा स्वच्छ पुसा. पॅन्ट काढ, काढ पॅन्ट किती काढता नाही धर. तर ठेवा तुमचं काय असेल ते परत या तुम्ही. जेवण झालं आहे तुमचं?
देव.
जेवण झालेलं आहे.
आंबानी खातो.
नाही नाही, उभा राहा तुम्ही, उभा राहा. मग हात द्या, मी घेतो पाय.
पाय उभं
नाही नाही, ही पाय द्या, थांबा, काय एक पाय दे
निघतंय.
इकडं आता.
आई पण हे काय नाही, ही ही पण हम्म.
बाजार हे घाला पाय. येत नाही काय?
हे उचलत नाही पाय, ह्या पायावर बाहेर पडू देत नाही.
थांबा ये दोन मिनिटं, थांबा, तू सोडा ये. घाला
पलीकडे निवड.
घाला तुमचं. ओके मित्रांनो, फरक हा तुमच्या समोरच आहे. ह्या आजोबांची अगोदरची अवस्था कशी होती आणि आताची अवस्था, कपडे वगैरे भरपूर घाण होते. ते यांना माणूस म्हणून एक हात मध्येच दिलेला आहे. नवीन कपडे असेल किंवा स्वच्छ करणं असेल आपल्या आपल्या पद्धतीने. तर आता नेहमी तुम्ही कुठं बसता? भगवान मंदिरापाशी बसताय काय? भगवान मंदिरापाशी हे नेहमी बसलेले असतात. तर तुम्ही जर बार्शीमधनं एवढं बघत असाल तर भगवंत मंदिरापाशी या, त्यांना अन्नदान करा. यांचा चेहरापट्टी तुम्ही ओळखत असाल, अन्नदान करा. कपडे असतील, काय असेल, ब्लँकेट असेल, एक्स वाय झेड, ज्या मूलभूत गरजा लागणाऱ्या आहेत सा जगण्यासाठी, ती गरज भागवण्यासाठी बार्शी भगवत मंदिर परिसरात हे दादा असतात. त्यांना नक्कीच भेट द्या. पाऊस नसेल तर जेवण वगैरे झालं तर ते इथं येऊन बसतात. हे लोकेशन कंपाऊंडमधलं आहे, आतमधलं. तर या ठिकाणी सध्या आपण येऊन ह्यांना माणूस म्हणून एक हातमध्ये जे दिलेला आहे. तरी तुमच्या घरच्यांना काय निरोप द्यायचा आहे का तुम्हाला? घरच्यांना तुमच्या काय निरोप द्यायचा?
हम्म.
असं उभा राहा, तुम्हाला उभारता येत नाही. हां हां, आता उभा राहा. तुमच्या घरच्यांना काय निरोप द्या? जे Mumbai मालाड या ठिकाणी आहेत त्यांना काय निरोप द्यायचा आहे?
इथं मी आहे भगवंतावर पडलो लंगडा होऊन, कोण मला बघत नाही, काय नाही.
त्यांना सांगाय, ते बघते तेवढं तुमचा. सांगा काय सांगणार आहे सांगा त्यांना.
माझं मी इथं खातो पितो भगवंत.
त्यांना सांगा, ते बघते तेवढं. सांगा तुम्ही काय सांगणार.
हां, मी बघतोय आला भाव कवा कपडा बिपडा कवा आणतो घेऊन, शिकून झुणका भाकरी घेऊन येऊन देऊन जातोय मला
तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना बरेच जण जेवण देत आहेत, पण आता ह्यांच्या मुलाला सांगतो मी की दादा, बाप नावाची वस्तू बाजारात मिळत नाही.
जेवण. हां, आता भाव आहे कुठवर भाव पाच पन्नास रुपये देऊन देतो.
हां, बाप नावाची वस्तू बाजारात मिळत नाही. तुझे वडील आहेत, तू नक्कीच Mumbai सारख्या मोठ्या उच्च मोठ्या एवढ्या मोठ्या शहरात गेलाय, तू तिथं शिफ्ट पण झाला आणि सेटल पण झालाय, पण तुझं वडील आज ह्या ठिकाणी बेवारस अवस्थेत जगत आहे. हे थोडं पचनी न पडणारा विषय आहे. तर एवढीच विनंती आहे, थोडीफार मेडिकल हेल्पची गरज आहे त्यांना, हॉस्पिटलची गरज आहे. आम्ही जाताना क्रीम वगैरे नक्कीच देऊन जाऊ त्यांना लावायला, पण एक आपली माणुसकी कुठपर्यंत असू शकते. तुझा हक्काचा वडील आहे दादा ये, तर त्या वडिलाला तू घेऊन जा. आणि Mumbai मध्ये बरेच असे मोठमोठे हॉस्पिटल आहेत, चांगले हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी त्यांची काय पायाची जी शस्त्रक्रिया असेल, पायाचा आदूपण आलेला आहे त्यांना, हे करावं एवढीच विनंती करतो. आणि प्रेक्षकांना एवढंच सांगतो, जे काय आपले समाजकार्य बघणारे आपले पब्लिक आहे, ऑडियन्स आहे, व्हिडिओ Mumbai मालाडपर्यंत पाठवा, यांच्या घरापर्यंत पाठवा, एवढीच विनंती आहे. आणि समाजकार्य आपलं अशा पद्धतीचं आहे की बेवारस लोकाला, ज्यांना कोणीच बघत नाही अशा लोकाला दाढी कटिंग करणे आणि नवीन कपडे देणे. आपण आपलं कार्य केलेलं आहे आणि एक वाचा फोडण्याचा प्रयत्न केला की मुलगा आणि आई Mumbai मालाड या ठिकाणी राहतात. त्या तलावाचं त्यांनी नाव सांगितले, त्या लोकेशनचंही नाव सांगितले,
बायकोचं नाव शोभा आहे, पोराचं नाव संजय आहे.
संजय
संजय प्रकाश शिंदे एवढाच पोरगा आहे मला,
संजय प्रकाश शिंदे एवढं ह्याच पोरगा तुम्हाला.
एवढाच पोरगा आहे आणि एक पोरगी आहे.
तर मित्रा, काय तुमचे समज गैरसमज असतील काढून टाका. आपलं वडील बार्शी भगवत मंदिर या परिसरात राहते, त्यांना घेऊन जावा एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि बोलता बोलता काय चुकीचा शब्द पडला पडला असेल तर लहान भाऊ समजून माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.